तर राहिलेले जे झिल्ले आहेत ते आपण या ठिकाणावर टाकायला चाललेलो आहोत. अजूनपर्यंत तरी इथं जोर आलेला नाही. तर चला आता आपण पहिलाच पल करायला जाऊया, काय भेटतो बघूया आपण. दुसऱ्या जिल्ह्यात पण दोन चिंबोरे आलेत. कोंबरीचा पायावर चाव मारून ठेवला त्यांनी, सोरीच नाही कोरली. नमस्कार मित्रांनो, मी राज म्हात्रे, आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलो जिल्ह्याना. ही मँग्रोवची झाडं आहेत, म्हणजे झिटांची झाडं, याच्यात आज आम्ही झिल्ले टाकणार आहोत. टोटल 20 झिल्ले घेऊन आलेलो आहोत. 5 झिल्ले तर या ठिकाणी टाकलेले आहेत आणि राहिलेले 15 झिल्ले आहेत ते दुसऱ्या ठिकाणावर टाकायला चाललेलो आहोत. तर राहिलेले जे झिल्ले आहेत ते आपण या ठिकाणावर टाकायला चाललेलो आहोत. इथून आतमध्ये जायचं आहे आपल्याला आणि या संपूर्ण झाडीमध्ये आपण ही झिल्ली टाकणार आहोत. इथून आता आपण झिल्ली टाकायला सुरुवात केलेली आहे. जोर येईल का नाही ते पण अजून माहीत नाही, कारण उद्यानाचा दुसराच दिवस आहे. मिळते नाही अबे टाकलेली झिल्ली. आपण झिल्ल्यानं मुशीचं घास लावलं, डुकरं वगैरे येऊन झिल्ली फाडली नाही पाहिजे. तर मित्रांनो बघू शकता आपल्या चारी साईडला संपूर्ण मँग्रोवची झाडे आहेत. तिथे जर नवीन माणूस आला एखादा तर हरवल्याशिवाय राहणार नाही आणि टाकलेली झिल्ली पण त्याला भेटणार नाहीत. तर आपली झिल्ली टाकून झालेली आहेत. आता बघूया आपल्या थोड्या वेळाने आपण येऊ उठवायला किती चिंबोरी भेटतात ती बघू आपल्याला आज. तर झिल्ली टाकून आता आपण वरती चाललेलो आहोत. आता दाखवतो तुम्हाला मी किती डेंजर एरिया आहे हा. संपूर्ण झाडे आहे आणि दगडांची पिचिंग आहे इथं. तर चला आता आपण पहिलाच पल करायला जाऊया, काय भेटतो बघूया आपण. पहिलाच झिला उठवलाय आणि बघा बारीक बारीक चिंबोरे आले दोन.
भरलेली आहे नाही घे मग बघ.
दुसऱ्या जिल्ह्यात पण दोन चिंबोरे आलेत.
पाणी घ्यायचा थोडा मग.
बघा ना ते जिल्ह्यानुच जाशील उभा राहावाला.
पण झिल्ली जोर यायला पाहिजे.
आलाय.
मिळायला ते
दोन चिंबोरी होती, एक छोटा होता आणि कुर्ले आहे. हे बघ कसले कुर्ले आले.
बरं मिळती नाही वाटतं ती.
कोंबडीचा पायावर चाव मारून ठेवला त्यांनी, सोरीच नाही कुर्ली.
सोयच नाही.
घे चल.
धक्का घालते का समज नाही. <laughs> आईला सगळं
गालला शेवटी डुक्का तिने. मस्त लाल अंड्यानी भरलेले आपल्याला कुर्ले आले आता.
पाणी टाकायचं लागेल.
तर मित्रांनो, आतापर्यंत आपण 3 जिल्हे उठवले आणि तिन्ही पण जिल्ह्यात 2-2 चिंबोरे आले आपल्याला. हा बघ कसला आला या जिल्ह्यात भोंड्या आलाय आपल्याला. आबे अगोदरच बोललेला का या जिल्ह्यात 100% मोठा चिंबोरा येईल आणि आलेला आहे. मस्त भोंड्या आलाय. घे.
पाणी घेते ना जरासं घे. आईला खाल्लं घास तवर.
घास खाऊन पळाला आपला चिंबोरा. म्हणजे या जिल्ह्यात आपल्याला चिंबोरा आलेला, पण तो घास खाऊन पळाला आपण यायच्या आधीच. तर दुसऱ्या जिल्ह्याचा घास याला लावतो, बघू काय येतं येतं.
कोंबडीचं पाय नाही तर
आपण इथं 5 जिल्हे टाकलेले, त्यापैकी 4 जिल्ह्यांना आपण कोंबडीचे पाय लावलेले आणि या जिल्ह्याला आपण मुशीचा घास लावलेला. मुशीचा घास खाऊन पाळला तो चिंबोरा. तर आता कोंबडीचा पाय लावून परत जिल्हा टाकला तो. बघू आपल्याला काय भेटतो नंतर. तर सुरुवात तर आपली चांगली झालेली आहे. आता आपण या साईडची झिल्ली उठवायला जाणार आहोत. बघू आपल्याला आता या साईडला काय येतंय. भीती एकच आहे की ते घास नरम झालेले आहेत, बर्फात ठेवलेले आहे आपण, ते घास खाऊन पलतील नाही तर बरं आहे.
झालाय पाणी.
या साईडला अजून पाहिजे तसं पाणी आलंय नाही, पण आबीला घाय आहे, कामावर जायचं आहे, म्हणून आम्ही लवकर झिल्ली उठवतो. हे कायच नाही, पाणीच नाही आलं अजून. इथं झिल्ली दिसतात ते. आम्हाला जायचं आहे म्हणून आम्ही पटापट झिल्ले उठवत होते. इथले 3 झिल्ले उठवले, अजूनपर्यंत आपल्याला काय नाही आलं इथं. एकू बरं नाही यात आलाय की आपल्याला एक डुक्याचा आहे चिंबोरा.
बारीक रट्टे आली.
आले, मस्त आले, बघूया. तर मित्रांनो, या जिल्ह्यात आपल्याला मस्त दोन चिंबोरे आलेले आहेत.
पूर्ण भरलेली.
जोरपा आहे हा बघा, हा भोंड्या आहे. भोंड्या म्हणजे नर चिंबोरा आहे हा. ही लाल कावटाची कुर्ली आली आपल्याला. तर मित्रांनो, आपल्याला जे लहान चिंबोरे आलेले ते आपण इथे सोडून देत आहोत. तर मित्रांनो, इथं आपण 15 जिल्हे टाकलेले, पण त्या 15 जिल्ह्यात फक्त आपल्याला 3 चिंबोरे आले. तर चला आता आपले राहिलेले जे 5 जिल्हे आहेत त्या ठिकाणी तिथं उठवायला जाऊया ते जिल्हे आपण. तर चला आता या साईडच्या जिल्ह्यांचा आपण दुसरा पल करायला चाललेलो आहोत. त्या साईडला तर एकच पल केला, बघूया आता इथं आपल्याला काय येतंय. मित्रांनो बघा, इथं पहिल्याच जिल्ह्यात आपल्याला चिंबोरा आलाय. आलाय,
हो.
बघूया. मस्त 2 चिंबोरे आले या जिल्ह्यात आपल्याला.
मुशीचा खाला घास.
घे चल, कोंबरीचा पाय आहे त्यावर आले.
हे बघ मुशी.
तर मित्रांनो, इथं बघा मोठा भोंड्या आलाय. मागाशी पण याच जिल्ह्यात आपल्याला भोंड्या आलेला, त्याच जिल्ह्यात परत भोंड्या आलाय. एक डुक्याचाच आहे तो. बघा किती मोठा आहे तो डुक्काच, बघा किती मोठा आहे त्याचा भोंड्याचा. त्या शेवटचा जिल्हा राहिला आपल्या इथं, बघूया काय येते त्याच्यात. आला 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 आला, घे तो तरी. याच्यात पण आपल्याला एक चिंबोरा आलाय. घे. तर मित्रांनो, सगळे जिल्हे आपले उठवून झालेले आहे. तिथं आपण 2 पल केले, ते 2 पलासच आपल्याला चिंबोरी भेटली सगळे. 5 जिल्हे टाकलेले आपण, इथंच आपल्याला चिंबोरी भेटले आणि 15 जिल्हे त्या साईडला टाकलेले, त्याच्यात फक्त 3च चिंबोरी भेटले आपल्याला. तर चला आता आपण घरी जाऊया. तर चला आता ही चिंबोरी आपण नंतर बांधू, आपल्याजवळ आता टाईम नाही. हे आपण घरी जाऊन नंतर बांधू चिंबोरी निवांत. तर मित्रांनो, आपल्याला गावलेली आजची चिंबोरी.
हो ना, या
हां, ठेवता.